सावधान. एक जनरल सलामी देगा. जनरल सलामी एक. जय हिंद, जय हिंद, जय हिंद. दो, दो. परेड. विश्राम.
समोर मॅडम समोर.
तो जमा कर जातो. परेड. सावधान.
विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय. विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय. तथागत भगवान गौतम बुद्ध के जय. तथागत भगवान गौतम बुद्ध के जय. भारतीय संविधानाचा विजय हो. भारतीय संविधानाचा विजय हो. धम्मध्वजाचा विजय हो. धम्मध्वजाचा विजय हो. जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम.
परेड. विश्राम. मागच्या महिला आहे की नाही?
आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी बाब आहे. निश्चितच भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि आमच्या वाचनालयाच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देताना आज बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती पर्वावर आपण त्यांना मानवंदना दिली आहे आणि पुन्हा एक संधी आपल्यासाठी आहे उपलब्ध, जी कधी आपल्याला भेटणारी नाही आहे ती संधी. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आज इथे उपस्थित आहेत अमरावतीमध्ये. त्यांनी अनेकदा आपल्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, व्हॉट्सअपवर वगैरे तुम्ही पाहत असाल. तर आज बाबासाहेबांना मानवंदना दिली. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की उद्याला ज्या ज्या विहारामध्ये शक्य असेल त्या त्या विहारामध्ये त्या भेट देतील, त्याची तयारी आपल्याला करायची आहे. समता सैनिक दलाचे मार्शल आणि भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, महिला शाखेचे सर्व पदाधिकारी यांनाही विनंती आहे की त्यांनी ही आलेली एक अमूल्य अशी संधी आहे की त्यांचं स्वागत या ठिकाणी आपल्याला करायचं आहे बडनेरा शहरामध्ये. थोडा त्रास होईल आपल्याला. मला अनेकांनी म्हटलं होतं की आजच बोलावून घ्या, पण आज माहित आहे आपल्याला सर्वीकडे कार्यक्रम आहेत, लोक नाही सहभागी होऊ शकत आपण, म्हणून मी त्यांना विनंती केली की आजच्या दिवस थांबून जाऊ आपण. मग दुसरी सूचना आली की रात्रीच्या वेळेस शक्य आहे का? म्हणजे रात्रीच्या वेळेसही शक्य नाही आहे, म्हणून त्याच्यापेक्षा आपण उद्याला 11 वाजता साधारणपणे आपण याच ठिकाणी उपस्थित राहा. प्रोग्राम मी सेट करतो आता. या ठिकाणी आमचे सर्व ज्येष्ठ लोक आहेत.
बाबासाहेब.
एका साहेब, एका साहेब.
जय भीम. जय भीम सर, जय भीम सर. जय भीम.
समोर भटका चालू जाऊया पहिले. भटका सर, गाडी यावर समोर.
या तुम्ही, या गाडी काढा गाडी. काढा काढा.
अरे जब तक सूरज चांद रहेगा,
तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा.
जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम. हा बंडू भाऊ, जय भीम.